नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. मेहकर लोणार तालुक्यात जलजीवन योजनेचे कामाचा बोजवारा, त्रस्त यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची आमदार सिद्धार्थ खरात यांची पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे मागणी. सविस्तर वृत्त. मेहकर व लोणार या दोन तालुक्यात अनुक्रमे ब्याण्णव व पासष्ट अशा सुमारे दीडशे गावामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत कामे सुरू आहेत. या जलजीवन योजनेच्या कामात प्रचंड अनियमितता दिसून येत आहेत. या संदर्भात त्यांच्याकडे तोंडी, लेखी तसेच लेखी स्वरूपात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून जलजीवनची कामे न झाल्याने अथवा झालेली कामे अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे जनतेमध्ये प्रचंड आक्रोश व संताप व्यक्त होत आहे. तरी दोन्ही तालुक्यात चालू व अर्धवट अवस्थेत असलेल्या जलजीवन योजनेच्या कामांची चौकशी त्रस्त यंत्रणेमार्फत करण्यात यावी, याबाबत चौकशी अहवाल मला अवगत करण्यात यावा अशी मागणी आमदार सिद्धार्थ खरात यांनी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री श्री गुलाबराव पाटील यांच्याकडे केली आहे. आमदार सिद्धार्थ खरात यांनी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांना दिलेल्या निवेदनात नमूद आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये इतर तालुक्यांच्या तुलनेत मेहकर व लोणार तालुक्यात जलजीवन योजनेच्या कामात बोजवारा उडाला आहे, हे निर्विवाद आहे. उदाहरण, कुठे मूळ पाण्याचा स्रोत नसताना अथवा सदरू स्रोत शाश्वत नसताना पाईपलाईनची कामे करणे, पूर्ण काम न होता त्याची झालेली अर्धवट कामाची बिले उचलून कामे अर्धवट सोडणे, पाण्याची टाकी नसणे, विद्युत जोडणी नसणे, गाव अंतर्गत सुशिक्षित सुव्यवस्थित रस्ते खोदून तेथे पाईपलाईनची कामे केल्यामुळे रस्ते अस्तव्यस्त होणे, रस्ते उखडणे, पाईपलाईनची कामे सुमारे दोन वर्षापासून केले असल्याचे सदर पाईपांचे नुकसान होणे, लावलेल्या नळांच्या तोट्यांची चोरी होणे ही व अशी प्रकारच्या अनेक अनियमितता झाल्याचे दिसून येत आहे. काही अपवाद वगळता जलजीवनच्या सर्व कामात शासनाच्या जनतेच्या निधीचा अपव्यय झाला असल्याचे दिसून येत आहे. तरी त्रस्त यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी आमदार श्री सिद्धार्थ खरात यांनी केली आहे. वडाळी गावात आमदार श्री सिद्धार्थ खरात यांनी केली प्रत्यक्ष पाहणी. मेहकर मतदारसंघातील वडाळी हे शेवटच्या टोकावरील गाव आहे. या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे काम दोन तीन वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी गैरसोय होत आहे. अर्धा किलोमीटर रस्ता चढून महिलांना एक दोन हांडे घेऊन जावं लागत आहे. फेब्रुवारी महिना पाहता पाणी दुर्भिक्ष ही मोठी समस्या असल्याचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी सांगितले. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना पाणी प्रश्न सोडवण्याचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी निर्देश दिले. यावेळी उपजिल्हा प्रमुख आशिष रहाटे, तालुका प्रमुख निंबाभाऊ पांडे, सर्कल प्रमुख साहेबराव हिवाळे, मेहकर शहर अध्यक्ष किशोरभाऊ गारोडे, वरवंडचे उपसरपंच गजानन राठोड इत्यादी उपस्थित होते.
वडाळी जे मतदारसंघातील शेवटचं गाव आहे मेहकर मतदारसंघाचं, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. तुम्ही या इकडे जरा दाखवा त्यांना, तिकडे तिकडे बघा. आणि तसंच त्या ज्या महिला आणि त्या वरती चढतात, हे जरा गाव बघा. या गावामध्ये अतिशय उंच उंचीवरून नागरिक खाली हंडे वगैरे घेऊन येत आहेत आणि हंडे भरून या ठिकाणी हंडे भरतायत. आणि पाचशे मीटरपर्यंत म्हणजे अर्धा किलोमीटर सर्वसाधारणपणे सगळं असं चढत जात आहेत वरती. म्हणजे येताना रिकाम्या हंड्यानी आणि व-, वरती चढत जा चढताना भरलेल्या हंड्यानी एक एक दोन दोन हंडे घेऊन ही सगळ्या महिला मंडळ जे आहे ते गावामध्ये जात आहे. आता, आता कुठे फेब्रुवारी महिन्याची ही वीस तारीख आहे आणि मार्च महिना, एप्रिल, मे सगळं यायचे आहेत. पाण्याचं दुर्भिक्ष सुरू झालेलं आहे, पाण्याचा प्रचंड या ठिकाणी दुष्काळ आहे. आणि या गावामध्ये आणखी विशेष म्हणजे या गावामध्ये जी काही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत जी काही पाईपलाईन आहे, हे सुमारे दोन तीन वर्षापासून हे काम सुरू आहे, ते तसंच पडलेलं आहे. आणि मी आज जरा अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, ते त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळं मी आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोललो की ताबडतोब मला पाणी पाहिजे, आम्हाला ह्या गावाला फक्त पाणी पाहिजे, तुमच्या तांत्रिक गोष्टी आम्हाला सांगू नका, आम्हाला पाणी देण्यासाठी तुमच्या सगळ्या यंत्रणेला तुम्ही सतर्क करून हे पाणी या गावाला कसं लवकरात लवकर मिळेल अशा सूचना मी आज त्यांना दिलेल्या आहेत. बघू यांचा आणखी एक दोन महिन्यामध्ये पाठपुरावा करून जिथे काही पाईपलाईनचे लिकेजेस झालेले आहेत, काही ठिकाणी, अ, नुसतं यांनी पाणी हे जे नळ आहेत, नळ फक्त नळाच्या तोट्या काढून पाईपलाईन अंतर्गत अंतर अंतरलेली आहे, पण मुख्य जी टाकी आहे ती टाकी झालेली नाही. इथून तिकडं आणखी कनेक्ट ती टाकीला हे पाणी कनेक्ट केलेलं नाही.